ही साडी तिच्या नावाप्रमाणेच तितकीच मोहक आहे. यामध्ये फुलांसारखी रंगांची उधळण दिसते, म्हणूनच ती घातली की प्रत्येक स्त्रीचं सौंदर्य अधिकच खुलून येतं. आज मी घेऊन आले एक वेगळी, उठावदार आणि सध्या खूपच चर्चेत असलेली पुष्पा साडी. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तिच्या बॉर्डरवर आणि पल्ल्यावर केलेली नक्षीदार डिझाईन ही तिची खासियत आहे. लग्न समारंभ असो, सण असो किंवा खास कार्यक्रम, ही साडी नेसली की नजरा तुमच्याकडेच वळणार. हलका पोत आणि चमकदार रंग या दोन्हींचा सुंदर मिलाफ यात झालेला आहे. तर मग मंडळी, तुम्हाला पुष्पा साडी कशी वाटली ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. अशाच नव्या आणि खास साड्यांसाठी manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.